मिसळ मिसळ मस्तानी मिसळ.
नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. आज आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या या सिरीज मध्ये. आणि आज आपल्या संगमनेरच्या खवय्यांसाठी आम्ही बेस्ट ठिकाणी आलेलो आहे तुम्हाला मिसळ दाखवण्यासाठी. जयेश, आज काय एक्सप्लोर करणार आहे तू?
आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार मस्तानी मिसळ, संगमनेरची सुप्रसिद्ध मिसळ. संगमनेर मध्ये असताना खा मिसळ मस्तानी.
वा,
मिसळ मस्तानी.
चला चला खाऊन येऊ.
लय मोठा राक्षस.
त्याच्यामुळे म्हणतोय संगमनेरमधलं सगळं बेस्ट ठिकाण आहे. जे कुठं काय भेटणार आहे ते फक्त आपल्या चॅनलवर आणि आपल्या पेजवर भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर करून ठेवा.
मस्तानी मिसळ एक नंबर. संगमनेर संगमनेर मध्ये असताना खा मिसळ मस्तानी.
मिसळ मिसळ मस्तानी मिसळ, खाशाल मिसळ वशाल फिसळ, मिसळ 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 मिसळ. धन्यवाद.